अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीचं आगमन आमच्या घरामध्ये होत आहे. ह्या जेव्हा ज्येष्ठा आणि गौऱ्या गौरी आहे ती जेव्हा घरामध्ये येतात तेव्हा खूप आनंद होतो. ही अशी पूर्वतयारी आहे. ज्येष्ठा कनिष्ठा गौरी आहे त्यांचं आगमन होत असतं आणि घरामध्ये एक प्रकारचं चैतन्याचं वातावरण असतं, मन प्रसन्न होतं. खूप जण दुपारी बसवता, काही काही जण संध्याकाळी बसवता, काही काही जण संध्याकाळी आगमन होतं, काही दुपारी होतं आणि प्रत्येकाचं वेगवेगळा टाईम आहे. त्यानुसार आज दिवसभर गौरी आगमनाचा मुहूर्त होता. हे असे त्यांचे छोटे छोटे पाऊल आपण काढले होते. ज्येष्ठा आणि कनिष्ठा ही पूर्वतयारी आहे. ज्येष्ठांचे मुखवटे आपण बघूया. खूप छान आणि प्रसन्न वाटतं. ते अगोदर आपल्या देव देवघर आहे, देवघराजवळ ठेवायचे, तिथून बाहेर न्यायचे तुळशीजवळ. एक एक जणांनी ज्येष्ठा गौरी घ्यायची, एक जणांनी कनिष्ठा गौरी घ्यायची आणि तुळशीजवळून त्यांना वापस आणायचं.
करा पूजा करून टाका ना तुम्ही. ते आले की तिथपर्यंत येत आहे ना, मग मी तिचा व्हिडिओ करते नाही का?
तुळशीजवळ त्यांचं गंधाक्षता फुल व्हायचं आणि एक जणांनी दुसऱ्या तुळशीपासून ती सोबत आणायची.
थांब ना, तुझा खाली मी व्हिडिओ करते तुमचा. खाली जा तुम्ही. ताट देईन, समोर बघ. हा इथं तिचा कर.
वाजत गाजत त्यांना आणायचं. ही स्वामिनी. दुसरी जी गोवर आहे, कनिष्ठा जी गोवर आहे ती तुळशीजवळ
थांब, मला वर जाऊ.
ती तुळशीजवळून तिला आणायची आणि दोन्ही गोवर आहे त्या सोबत वरती आणायचे.
मी येतो.
अवनी स्वामिनी ओम फक्त अर्णव नाही याच्यामध्ये, तो शाळेत गेलता.
चला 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 लवकर. थांबा थांबा थांबा, वराडी इथंच उभा राहा, इथं इथं बरा राहील.
दोन्ही गौर आहे त्या सोबत आणायच्या वाजत गाजत.
थांबा, मी चालू कर.
देवघराजवळ दोन्ही आपल्या दरवाजाच्या तिथं जर दोन्ही दोर देवघर आहे, प्रवेशद्वाराच्या तिथं दोन्ही गौर आहे ते आणायच्या, त्यांचा हळदी कुंकू करायचं.
कुठे यायची?
ज्येष्ठा कनिष्ठा त्यानंतर घरामध्ये आणायचं.
या ए वाजवा ना बोर, हा वाजव.
कोण आलं सोन्याच्या
सोन्याच्या पावलाने
या प्रकारे आमच्या घरी
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली. महालक्ष्मी माता की जय, जगदंबा माता की जय.
या प्रकारे आमच्या घरी महालक्ष्मी ज्येष्ठ आहे, कनिष्ठ आहे, ती बसलेली आहे, आगमन झालेलं आहे. तर ह्या बसल्यानंतर इथे याच्यावर कोणती इथं कोणती सेवा करायची, काय करायची त्याचे व्हिडिओ आहे ते मी उद्या टाकणार आहे. उद्याचे व्हिडिओ सगळ्यांनी अवश्य बघा, कारण की गौर बसवले म्हणजे झालं का नाही, तिथं सेवा करणं महत्त्वाची आहे. श्रीसुक्त, पुरुषसुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, सगळ्या सेवा आहे, कशा घ्यायच्या आहेत ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगणार आहे, टाकणार आहे. श्री स्वामी समर्थ.